नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे आणखी स्वागत. आता ही झेंडूची झाडं बघू शकता, गरव्या झेंडूची. आता त्याला कळ्या जवळजवळ छोट्या छोट्या दिसत आहेत इथे, बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि याचा कलर हा नारंगी कलरचा आहे, संत्र्याच्या कलरचा. आणि या मोगऱ्याच्या, हा इकडे मोगरा, मोगऱ्याच्या कडेला कुंपणाच्या बाजूला ह्याची लागवड केली आहे, एक पर्यायी पीक म्हणून किंवा पर्यायी याच्यापासून उत्पन्न मिळावं म्हणून. आता याला बघू शकता कसा भर आलेला आहे कळ्यांचा, नवीन नवीन गुच्छे दिसत आहेत इथे, हे बघा बघू शकता. आणि उंच पण खूप झालेलं आहे, हे बघा, हे इथे याची उंची पण खूप आहे. तर बघू त्याला किती कळ्या येतात आणि किती फुलं येतात. हा बघा, आता याला आजच पाणी सुरू केलं आहे, त्याच्यामुळे हे कोंबलीत. आता आज पाणी सुरू केलं तर आता उद्यापासून व्यवस्थित होतील. याला जास्त मेहनत नाही, फक्त लावून द्यायचं आणि फक्त फुलं घ्यायची, उत्पादन घ्यायचं, बस एवढंच.